नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी आमदार नरेंद्र पवार यांचाही दहीहंडी उत्सवात उत्स्फूर्त सहभाग. गोविंदा आणि गोविंदा पथकांचा वाढवला उत्साह. गोपाळ काल्यानिमित्त आयोजित दहीहंडी उत्सव कल्याणकरांसाठी काहीसा खास ठरला. निमित्त होते ते या दहीहंडी उत्सवात अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या कल्याणच्या माजी भाजप आमदार नरेंद्र पवार यांचे. कल्याणात ठिकठिकाणी आयोजित दहीहंडी फोडण्यासाठी नरेंद्र पवार हे देखील कल्याण कोळीवाडा येथील श्री गणेश गोविंदा पथकामध्ये सहभागी झाले होते. गोपाळ काल्यानिमित्त कल्याणातही ठिकठिकाणी दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला होता. या हंड्या फोडण्यासाठी आणि गोविंदा पथकांचा उत्साह वाढवण्यासाठी भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार हे स्वतः गोविंदांच्या वेशात सहभागी झाले होते. कल्याणातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दहीहंडी असो की कल्याणच्या कोळीवाड्यात बांधण्यात आलेली दहीहंडी, ती फोडण्यासाठी गोविंदांनी रचलेल्या थरांवर माजी आमदार पवार हे स्वतः एखाद्या कसलेल्या गोविंदाप्रमाणे चढाई करून हंडी फोडताना दिसून आले. तर दहीहंडी फोडल्यानंतर गोविंदा पथकाकडून केल्या जाणाऱ्या जल्लोषातही ते उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. त्यामुळे साहजिकच या ठिकाणी उपस्थित गोविंदा पथकांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याण कोळीवाडा, पारनाका, व्ही बी भोईर चौक, अटाळी वडवली, मोहणे परिसरासह अंबरनाथमध्ये उभारण्यात आलेल्या कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित भारतीय जनता पक्ष, शिवसेना, मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आयोजित दहीहंडी उत्सवांमध्ये ते इतर गोविंदा पथकांप्रमाणे बाईकवर स्वार होत सहभागी झाले होते. या उत्स्फूर्त सहभागामुळे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी उपस्थित गोविंदा पथकांचा उत्साह तर वाढवलाच, पण त्याचसोबत स्वतःमधील फिटनेसचेही उपस्थितांना दर्शन घडवल्याने गोविंदा पथकांकडून कौतुक केले जात आहे. तत्पूर्वी एक सामाजिक बांधिलकी आणि गोविंदांची सुरक्षा लक्षात घेता माजी आमदार नरेंद्र पवार यांनी अनेक गोविंदा पथकांचा वैद्यकीय विमा, वैद्यकीय प्रथमोपचार किट देण्यासोबत अनेक गोविंदांना त्यांच्याकडून टी शर्टचेही वितरण करण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.